लोकक्रांती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी Kishor mache. सुरुवात करू आजच्या विशेष बातमीस. आमदार विक्रम पाचपुते यांनी माऊली निवासस्थानी जनता दरबारचे आयोजन केले होते. या जनता दरबारामध्ये तहसीलदार डॉक्टर क्षितिजा वाघमारे, गटविकास अधिकारी राणी फराटे, नगरपालिकेच्या मुख्याधिकारी पुष्पकंदा भगत तसेच विविध विभाग प्रमुख अथवा त्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. पहिल्याच जनता दरबारात 395 तक्रार अर्ज आले. पाचपुते व संबंधित अधिकाऱ्यांनी प्रत्येक अर्जावर चर्चा केली. या अर्जांवर चौकटीत राहून कार्यवाही होणार असेही यावेळी सांगण्यात आले. जनता दरबारात आलेल्या नागरिकांचे लेखी अर्ज तयार करून घेतले. हे अर्ज पाहून तक्रार अर्जदाराला बोलावून संबंधित अधिकाऱ्यांसमोर चर्चा करण्यात आली व अधिकाऱ्यांना कार्यवाहीसाठी सूचना करण्यात आल्या. यामध्ये अधिकाऱ्यांचीही बाजू ऐकून घेतली गेली. या जनता दरबारामध्ये सर्वाधिक अर्ज भूमी अभिलेख, महसूल, जलसंपदा, पंचायत समिती, नगरपालिका या विभागातील होते. या उपक्रमाचे जनतेकडून विशेष कौतुक करण्यात आले.
दरबार घेण्यामागचं कारण असं होतं की अनेक लोकांचे प्रश्न काही प्रलंबित राहिले होते. म्हणजे कोरोनापासनं काही थोडासा विस्कळीतपणा सगळ्याच खात्यात आला होता. म्हणजे तो काही ठराविक एखाद्या कोणत्या खात्यात नाही. कामाची पद्धत थोडीशी डिस्टर्ब झाली होती, तर ती परत एकदा सुरळीत करण्यासाठी कधी नव्याने सुरुवात करायची असेल तर जुना बॅकलॉग काढणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे जे काही जुना बॅकलॉग काही कारणास्तव मागे पेंडिंग राहिला होता तो तो लवकरात लवकर क्लिअर करण्याच्या दृष्टिकोनातून आपण हा आज जनता दरबार आयोजित केला होता. त्याला अधिकाऱ्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आणि जनतेने सुद्धा चांगला प्रतिसाद दिला आहे. अनेक लोकांनी त्यामध्ये सहभाग नोंदवला. हे आमच्याकडे जवळजवळ 395 अर्ज आलेले आहेत. बरेचसे अर्ज त्यातले निकाली निघतील, काहींच्या कारवाया सुरू झालेल्या आहेत. आणि अधिकाऱ्यांना मी विनंती केलेली आहे की परत परत आपल्याला जनता दरबार घेण्याचा गरज पडू नये अशा पद्धतीने जर तत्पर प्रत्येकाने काम केलं तर त्यांचाही वेळ वाचेल आणि माझाही वेळ वाचेल.
प्रामुख्याने आपण पहिल्यांदाच जनता दरबार घेतला होता. कोणत्या विभागामार्फत किंवा विभागामध्ये जास्त अडचणीत असं वाटलं आपल्याला?
ते अडचणी नाही किंवा काय होतं, काही गोष्टी अशा असतात. आता थोडक्यात काय होतं, महसूलच्या काही ज्या सुनावण्या असतात त्या प्रलंबित असतात, त्याला थोडासा वेळ जातो, त्यामुळे तिथल्या काही होत्या, काही पंचायत समितीचे काही प्रश्न होते, काही विद्युत खात्याचे विषय होते. तेव्हा असं स्पेसिफिक असं कोणतं डिपार्टमेंट नव्हतं. म्हणजे प्रामुख्याने जवळजवळ हे जे इतके डिपार्टमेंट आपल्या मतदारसंघात आहेत त्यातल्या 8 ते 10 डिपार्टमेंटचे खूप प्रामुख्याने जास्त प्रश्न होते आणि ते प्रश्न बरेचशा डिपार्टमेंटनी निकाली काढलेले आहेत. आता मुळात काय होतं, महसूलमध्ये अनेक वेगवेगळे पोर्ट डिपार्टमेंट्स आहेत, तुमच्या पंचायत समितीमध्ये पण अनेक पोर्ट डिपार्टमेंट्स आहेत. त्यामुळं त्याच व्यतिरिक्त आपलं आता नगरपालिकेचं जे नगरपालिका आहे, नगरपालिकेमध्ये वेगवेगळे डिपार्टमेंट्स आहेत. त्यामुळे ह्या 3 खात्याच्या प्रामुख्याने जास्त त्या ठिकाणी मागण्या होत्या, त्या ठिकाणी लोकांचे प्रश्न आले होते. त्यामुळे वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे ते प्रश्न त्या त्या प्रमुख डिपार्टमेंटचे होते. म्हणजे जे सकाळी जे प्रथम आले त्यांना प्रथम दिलं होतं, कोणताही भेदभाव केला नव्हता. म्हणजे आमचा हाच होता की आमदार हा सर्वसामान्यांसाठी एक आहे, म्हणजे भले तो कोणत्या पक्षाचा कोणत्या गटाचा नाही. त्यामुळे आल्यानंतर पहिली त्या व्यक्तीची नोंद करणं, नोंदणीला आपण नंबर दिले होते, ज्याचं पहिली नोंद झाली त्याला प्रथम आत बोलवलं गेलं होतं आणि अधिकारी मोठ्या संख्येने होते, त्यामुळं कामही पटापट मार्गी लागत होते. एक 5-10 मिनिटांमध्ये तो माणूस आतमध्ये आल्यानंतर मोकळा होत होता.
किती प्रकरणे म्हणजे निकाली निघलेली आहेत आज काही?
हे आता 395 पैकी अजून आम्ही आकडा काढला नाही, पण अनेक प्रकरणं ही निकाली, काही निघाले आणि काही निघतील. कारण कसं असतं, विषय छोटे असतात आणि त्यात अधिकाऱ्यांची चूक नाही आहे.
त्यांची कारवाई चालू आहे.
काही प्रकरणं अशी प्रकर्षाने लक्षात आली की लोक फक्त दाखल करतात, परत येतच नाहीत. म्हणजे तारखा पडल्यात आणि तारखा पाहिल्यानंतर कळतं की तिथं काय म्हणणार, ज्यांनी दावा दाखल केला तो आलाच नाहीये, प्रतिदावी जे असतात प्रतिवादी आहेत तेही त्या ठिकाणी उपस्थित नव्हते. तेव्हा अशीही अनेक प्रकरणं होते. आपल्याला जो पेंडन्सी दिसते त्याच्यामध्ये एकटे अधिकारी जबाबदार आहेत असं अजिबात नाही. त्याच्यामध्ये जो कोणी सहभागी असणारा व्यक्ती तोही तितका जबाबदार असतो. कारण शेवटी ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये प्रेझेंट राहणंही गरजेचं आहे. लोक वेळेत दाव्याला उपस्थित राहत नाही आणि मग म्हणतात की 4 वर्ष झाले, 5 वर्ष झाले. त्यामुळं त्यांच्या ॲबसेंटीमुळे पण काही दावे प्रलंबित होते, असं काही गोष्टी निदर्शनास आलेल्या आहेत.
श्रीगोंदा तालुक्यात आता सगळ्यात जास्त अवैध धंदे वाढलेत, विशेषतः व्याशी व्यवसाय मोठ्या प्रमाणात चालू आहे. PI यांना काही तुम्ही काय
ते काय होतं आता, ह्या जशा जशा गोष्टी निदर्शनास समोर येतात त्याच्यावरती आपण लगेच आळा किंवा त्याच्यावरती ॲक्शन घ्यायचा प्रयत्न करतो. तर आपल्याही निदर्शनास काय असतील on the record off the record मला माहिती आहे, आपण तसे खाली सूचना देऊ. कारण शेवटी कसं आहे की तक्रार आल्याशिवाय काहीच करू शकत नाही आपण, किंवा निदर्शनास आल्यानंतर. कधी कधी काय होतं की नुसत्या तक्रारीची वाट पाहून नाही चालत, काही गोष्टी निदर्शनास आल्या पाहिजे. काही गोष्टी इतक्या गुप्तपणे चालू असतात की प्रशासनाला त्याची भनकही लागत नाही. म्हणजे आपल्याला असं वाटतं की अधिकाऱ्यांना माहिती असेल, पण वस्तुस्थिती त्यांना माहिती आहे का हेही आपण तपासणं गरजेचं आहे.
काय झालंय सगळ्यात महत्त्वाचं.
विरोधकांचं म्हणणं असं आहे की आपण जनता दरबार माऊली या ठिकाणी म्हणजे आपण निवासस्थान घेतला तर त्या ठिकाणी खरं आम्हाला यायचं होतं, पण विरोधक म्हणून तिथं कसं यायचं?
हे बघा, आम्ही तर घेताना काही पाहिलं नव्हतं, त्यांनी राजकारण डोक्यात ठेवलं त्याला काहीच करू शकत नाही. आणि इतकी प्रशस्त व्यवस्था दुसरीकडे कुठे नाही आहे. तर दुसरीकडे कुठे प्रशस्त व्यवस्था असेल मला सूचना करा तुम्ही, शेवटी काय, जनता दरबार घेत असताना मी काय परत हॉटेलमध्ये खर्च करून नाही घेऊ शकत, लोकांनाही तिथं सोय करणं गरजेचं आहे. शेवटी माझ्या घरी ती सोय आहे. मी ह्यांना अधिकाऱ्यांना विचारलं कोणता हॉल आहे का, तर तसा कोणता आपल्याकडे प्रशासकीय हॉल नाही आहे. असतं तर आमची काहीच हरकत नव्हती. मला काय माऊलीवरच बोलवलं पाहिजे असं काही नाही. ज्या ठिकाणी सोय आहे त्या ठिकाणी आम्ही घेऊ. अशी कोणती जागा विरोधकांना वाटत असेल चांगली, त्यांनी सूचना करावी. ज्या ठिकाणी होऊ शकतो माझी तिथेही तयारी आहे. त्यांचं जरी झालं नसेल तरी माझी तयारी आहे, पण तेवढं प्रशस्त झालं नसावं.
आता सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे कर्मचारी, इंजिनियर वगैरे जे आहेत, दर सोमवारी हे कधीच नसतात आणि लोक दर सोमवारीच काही काम असलं तरी येतात. हाके साहेब जरी असले ते होके का काहीतरी आहे ते सुद्धा नाही. काय म्हणतात ते शनिवार रविवार गेले की डायरेक्ट सोमवारी दुपारी किंवा डायरेक्ट मंगळवारी येतात.
याचं कसं असतं, प्रत्येक गोष्टी मी जे म्हणलं ना, जे काही प्रलंबित गोष्टी आहेत ह्या आम्ही आज निकाली काढायचा प्रयत्न केला आहे. एकदा जुना बॅकलॉग संपला की नव्याने शिस्त लागेलच, शिस्त लागणारच आहे. शेवटी अधिकारी आहेत, अधिकाऱ्यांनी त्यांच्या पद्धतीने काम केलंच पाहिजे. त्यांना दिलेले आखून दिलेली जी चौकट आहे त्या चौकटीमध्येच केलं पाहिजे. ठीक आहे, आम्ही सामंजस्यपणाने घेतो याचा अर्थ त्याचा गैरफायदा कोणी घेऊ नये. आणि याचे जे काही समज आहे ते संबंधितांना आपण दिलेले आहेत. पण मुळात काय झालं आहे की अधिकाऱ्यांवर कामाचा लोडही तितका वाढलेला आहे, आपण हेही नाकारू शकत नाही. म्हणजे जिथे ज्या ठिकाणी 4 अधिकारी पाहिजेत त्या ठिकाणी 1 किंवा 2 अधिकारी आहेत. त्यामुळे ह्या वाढलेल्या तणावामुळे त्यांच्याही काही गोष्टी, सगळ्या गोष्टीचा समतोल करावा लागतो आपल्याला. म्हणजे ज्या वेळेस शेवटी काय की दोन्ही गोष्टी एकसारख्या होऊ शकत नाहीत. ठीक आहे, काही ठिकाणी अडचणी झाल्या असतील, आता हळूहळू आम्ही त्यामध्ये सुधारणा करतो. आजचा पहिलाच होता, कुठे कुठे त्रुटी झाल्यात, कुठे कुठे काय अडचणी झाल्यात त्या आम्ही सुधारण्याचा प्रयत्न करतो.
अधिकाऱ्यांच्या काही चुका असतात, त्याबद्दल तुम्ही अधिकाऱ्यांना काही सूचना केल्यात का?
ज्या करायच्या त्या ऑलरेडी झालेल्याच आहेत आणि त्या मागेच झालेल्या आहेत. आणि मागच्या महिनाभरातच तुम्ही कामाच्या पद्धतीमध्ये बऱ्याच डिपार्टमेंट्समध्ये सुधारणा पाहिली असेल आणि जी काही कमी जास्त आहे ते होऊन जाईल.
दादा, खरं हा पहिला जनता दरबार आहे, सूचना करणं आमचं काम आहे, त्यात बदल आपण नक्की कराल. शासकीय कार्यालयाची वेळ सकाळी 9:45 आहे, परंतु या काही कार्यालयांमध्ये अधिकारी 9:45 वाजता येत नाही, 11 11:30 नंतर येतात. त्यामुळे त्याबद्दल जर आपण थोडी सूचना केल्या तर कदाचित नागरिकांची वेळ ती वाचेल.
नाही करूयात. काय होतं, सगळ्या गोष्टी मी तुझ्या तुम्हाला म्हणलं ना, ते आज हा जो बॅकलॉग आहे ही कारणं अधिकाऱ्यांकडे राहतात, कामाचं लोड ही कारणं राहतात. त्यामुळे हा बॅकलॉग आणि कामं कशी क्लिअर करता येतील याच्यावरती आम्ही जोर दिला आहे. हे एकदा क्लिअर झाले म्हणजे ह्यांच्याकडे कोणते आम्हाला सांगायला त्या ठिकाणी कारणं राहणार नाहीत. त्यामुळे कारणं कशी निघतील हा आमचा पहिला प्राधान्य असेल. त्यामुळे कारणं संपून टाकणे म्हणजे उद्या अधिकाऱ्यांकडे कोणतं कारण राहणार नाही.